विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, सम्यक संबुद्धांनी सांगितलेला सुखाचा जीवन मार्ग म्हणजे सद्धम्म. त्या सद्धम्मावर आरूढ होऊन भिक्खू भिक्खुनी श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी होऊन अर्हत झालेत. असा भिक्खूंचा संघ ज्यांनी आपल्याला हे तीन रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न आपल्याला दान दिले, असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज बौद्ध महासभेचे गुरुजी, टीचर, शिक्षक, बौद्ध महासभेमध्ये कार्यरत असले तुम्ही सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, महाराष्ट्र दर्शन हे खूप श्रद्धापूर्वक करू लागलेले आहे. आपल्या महाराष्ट्रातील लोकांना आणखी अजिंठा दर्शन काही बऱ्याच लोकांना दुर्लभ आहे. छप्पन पासून बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर फार कमी लोकांमध्ये ओढ आहे की आपण आपली संस्कृती, आपला इतिहास ज्या अजिंठ्यामध्ये कोरून ठेवलेला आहे ते पाहिलं पाहिजे. त्याची उत्सुकता, पाहण्याची उत्सुकता खूप कमी लोकांना. इतर धर्माचे लोक खूप मोठ्या प्रमाणात येतात, संपूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यातून येतात आणि विदेशातून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विदेशी बौद्धही येऊ लागलेले आहेत. Thailand, Japan, Tibet, Korea, Laos, Burma, Vietnam या देशाचे लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात औरंगाबादला येऊन अजिंठ्याचं दर्शन करतात. वर्ल्ड हेरिटेज म्हणजे जागतिक कीर्तीचं स्थळ आहे. जगामध्ये या स्थळाची नोंद झालेली आहे की हे जगप्रसिद्ध बुद्धांच्या लेण्या अजिंठ्यामध्ये आहेत आणि म्हणून जगातले लोक अजिंठा पाहण्यासाठी येतात.
कार्यक्रमाच्या नंतर. हा कार्यक्रम आल्यानंतर.
अजिंठा पाहताना तुमच्या लक्षात येईल की पत्थर बोलते हैं, पत्थर बोलते हैं इसका मतलब की ते दगड त्यांचा इतिहास सांगतायत. पूर्ण अजिंठा दगडामध्ये आहे. भगवंताच्या सुंदर मूर्त्या दगडांमध्ये आहेत. पद्मपाणी, वज्रपाणी, अवलोकितेश्वर, अनेक दानशूर लोक भगवंताच्या सगळ्या प्रकारच्या मुद्रा, अभय मुद्रा, पद्मासन मुद्रा, भूमिस्पर्श मुद्रा, महापरिनिर्वाण मुद्रा, अनेक अशा प्रकारच्या सगळ्या प्रकारच्या मुद्रा, ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्याला असा भास होतो की आपल्यासोबत हा अजिंठ्याचा दगड बोलत आहे. पत्थर बोलते एक सिरियल काढलं होतं एका माणसाने आणि त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवली की अजिंठा का पत्थर बात करता है, बोलता है. कारण भगवान बुद्धाची मूर्ती आपला स्वतःचा इतिहास सांगून जाते. जेव्हा तुम्ही भगवंताच्या पद्मासन मुद्रेसमोर येतात तेव्हा ती मूर्ती सांगते की मी सिद्धार्थ गौतम होतो, बुद्धगयेच्या बोधवृक्षाखाली बसून वज्रासनावर मी दृढ संकल्प करून बुद्धत्व प्राप्त केलेलं आहे. ही पृथ्वी त्याला साक्ष आहे. हे जे काही मी ज्या आसनात आहे भूमी स्पर्श मुद्रेमध्ये, तर यामधून बुद्ध सांगतात की ही भूमी आहे की मला बुद्धत्वाचा साक्षात्कार झालेला आहे. म्हणजेच पत्थर बोलते हैं, दगडाचे बुद्ध तुम्हाला त्यांचा इतिहास सांगू लागलेले आहेत. बुद्धाची जेव्हा तुम्ही उभी मूर्ती पाहता चालणारी, पलीकडून जशी मूर्ती आहे त्याला अभय मुद्रा म्हणतात. अभय मुद्रा म्हणजे भयरहित झालेली मनाची अवस्था. सिद्धार्थ गौतमांनी बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर संपूर्ण प्रकारचं भय संपून गेलं होतं. जे ज्या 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 प्रकारचे भय आहेत आपल्याला, आपल्याजवळ अनंत भय आहे. आपली संपत्ती चोरी जाण्याचा भय, आपल्याला कोणी मारेल की काय भय, अनेक अनेक प्रकारचे भय मनामध्ये आपल्या दबलेले आहेत. परंतु बुद्धत्वाचा साक्षात्कार झाला की ती व्यक्ती अभय होते. त्या व्यक्तीला ना चोराची भीती वाटत, ना माराची भीती वाटत, ना त्यांना फसवायची भीती वाटत, ना अंधाराची भीती वाटत, ना प्राण्यांची भीती वाटत. कोणती भीतीचा लवलेशही त्यांच्या मनामध्ये पाहायला भेटत नाही. आणि म्हणून भगवंताची जी स्टँडिंग मूर्ती आहे आशीर्वादामध्ये अभय मुद्रेमध्ये आहे की बुद्ध पूर्ण पूर्ण भीतीतून मुक्त झाले. तुम्ही आपल्या स्वतःला जर चेक केलं तर तुम्ही पाहाल की किती भीती आपल्या मनामध्ये भरलेली आहे. अनेक प्रकारच्या अनेक प्रकारच्या भीती आपण जन्माला आल्यापासून तर आतापर्यंत कितीतरी भीती आपल्या मनामध्ये सूक्ष्म सूक्ष्म दबून पडलेल्या आहेत. कधीतरी त्यांना डंख मारले जाते आणि ती भीती परत उद्भवते. तर अशा प्रकारच्या सगळ्या भीतीतून सिद्धार्थ गौतम मुक्त झाले, बुद्धत्व प्राप्त केलं आणि ते अभय मुद्रेमध्ये लोकांना धम्मदेशना देत चालू लागले. त्यानंतर आहे पद्मासन मुद्रा. जेव्हा भगवंतांनी अधिष्ठान केलेलं आहे, पद्मासन मुद्रेमध्ये बोधवृक्षाखाली बसून माझा प्राण जरी निघून गेला तरी हरकत नाही, मी आता ह्याच स्थितीमध्ये बुद्धत्व प्राप्त करेपर्यंत बसेल. आणि भगवान बुद्ध बुद्धत्व प्राप्त होईपर्यंत तटस्थ बसले. तर पद्मासन मुद्रा, भूमिस्पर्श मुद्रा, अभय मुद्रा, त्यानंतर भगवंताची वॉकिंग मुद्रा आहे, चालतानाची मुद्रा आहे, भगवंताची महापरिनिर्वाण मुद्रा आहे. जेव्हा भगवान बुद्ध निर्वाण प्राप्त करतात तर एकाच कुशीवर उजव्या हातावर झोपून भगवान बुद्ध साक्षी भावाने जाणत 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 आपला देह सोडून निघून जातात, तेव्हा त्यांचं महापरिनिर्वाण संबोधलं जातं. महापरिनिर्वाण फक्त आणि फक्त बुद्धत्व प्राप्त केलेल्या व्यक्तीचंच होतं. महापरिनिर्वाण आणखी दुसरं कोणाचंच होत नाही, कारण बुद्धत्व असं आहे की ते अलौकिक अशा प्रकारची शक्ती उपलब्ध करणं बुद्धत्व हे अलौकिक आहे. भगवंतानी आपल्या संपूर्ण विकारावर परिपूर्ण विजय मिळवला. रागावर, लोभावर, द्वेषावर, मोहावर, वासनेवर, ह्या सगळ्या गोष्टीवर विजय मिळवल्यानंतर बुद्ध पूर्णपणे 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 संपूर्ण विकारातून थांबून गेले. त्यांच्याजवळ एकही विकार शिल्लक नव्हता. परिशुद्ध, निर्मळ, स्वच्छ असं त्यांचं अंतःकरण होतं. महाकरुणा, महाप्रज्ञा ह्या सगळ्या गोष्टींनी गुणांनी परिपूर्ण बुद्ध बनले होते. आणि अशा बुद्ध जेव्हा मृत्यू स्वीकारतात त्याला महापरिनिर्वाण बोलतात. बाकीच्यांना मृत्यू झाला असं संबोधलं जातं, महापरिनिर्वाण झालं असं संबोधलं जात नाही. तर भगवंताचं महापरिनिर्वाण हे एक जागतिक अलौकिक अशा प्रकारचं महापरिनिर्वाण आहे. तर ह्या मुद्रा याचा अभ्यासही आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि त्या अजंठ्यामध्ये, एलोरामध्ये आणि इथं वर सुद्धा आमच्याकडे लेण्या आहेत. या पर्वतामध्ये दोन ठिकाणी लेण्या आहेत, अलीकडे पण आहेत आणि बाजूला पण आहेत. तर इथं सुद्धा लेण्या बघूनच आम्ही या परिसराशी अट्रॅक्ट झालो की हा परिसर अतिशय ऊर्जा देणारा परिसर आहे. ऊर्जा शक्ती इथं लाभ होते, कारण त्या लेण्या कोरताना काही हजार वर्ष अनेक भिक्षूंनी, अनेक कारागिरांनी ध्यान करून करून त्या लेण्या कोरलेल्या आहेत. म्हणून ही तपोभूमी आहे. या तपोभूमीमध्ये खूप आनंद मिळतो, खूप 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 आनंद मिळतो. आता तुम्ही इथं बसला, तुम्ही खूप थकून आलेले आहात, पण तरी सुद्धा या भूमीत आल्या आल्यास तुम्हाला थोडीशी चेतना, तुम्हाला थोडासा आनंद या ठिकाणी मिळत असेल, काहीतरी आनंद आहे.
साधू साधू
मुस्लिम माणूस जेव्हा ऐकतो तो म्हणतो की इथं कुछ सुकून मिल रहा है, कुछ आनंद मिल रहा है. परभणीचे लोक दोनशे तीनशे लोक इथपर्यंत चालत आले त्यांच्या लॉंग मार्चमध्ये. इथं ते दोन दिवस राहिले, त्यांना इथून हाल जाण्याची इच्छाच होत नव्हती. तर म्हणे इथं खूप आम्हाला आरामदायक वाटलं, खूप प्रसन्न मन झालं, खूप आनंद वाटला. इथल्या सर्व लोकांनी त्यांना खूप भरपूर भोजनदान, सगळ्या प्रकारचं दान पुरवलं होतं. तर ह्या भूमीची ही एक, जसं काही लोक कुठल्या तरी देवाला म्हणतात जागृत देवस्थान आहे. जर या ठिकाणी कोणीतरी एखादा लाल दगड केला असता आणि त्या लाल दगडाला काही नाव दिलं असतं, तर म्हटलं असतं की जागृत देव आहे. आता हा प्रताप आहे लेण्याचा. ह्या व्ह्यूज हे तरंग आहेत लेण्याचे, आणि त्यांनी त्या दगडाला शेंदूर लावून म्हटलं असतं की इथं जागृत देवस्थान आहे, या पाया पडा. म्हणजे आम्ही जर बसलो नसतो तर इथलं एखादा दगड रंगला असता आणि खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंग लावून जसं ते भद्रा मारुती केलं,
केरुळा
हम्म तशा प्रकारचं इथं बी झालं असतं. पण आम्ही खूप जागरूकतेनं डोळ्यात तेल घालून आणि खूप कष्टानं आणि खूप मेहनतीनं आणि अनेक संकटांना तोंड देऊन ह्या जागेवर बसलो. आता आता ही जागा आमच्या नावावर होणार आहे. संघर्ष केला, मोर्चे काढले,
साधू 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 साधू.
तेव्हा कुठं आता ह्या जागेचं आपल्याला मालकीत्व, आपल्या बौद्धांचं मालकीत्व होईल. कारण दर वर्षाला इथं विजयादशमीला प्रचंड मोठा महोत्सव असतो. कमीत कमी पाच ते सहा लाख लोक या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पूर्ण विदर्भातून, मराठवाड्यातून लोक येतात. जसे सगळे महाराष्ट्रात लोक नागपूरला जातात, तसेच राहिलेले काही लोक सगळे महाराष्ट्रातून इथे येतात. म्हणजे नागपूरच्या नंतर सेकंड नंबर आम्ही तयार केला.
साधू
हे आमची चाळीस वर्षाची तपश्चर्या आहे.
साधू
चाळीस वर्षापासून मी या ठिकाणी कामाला सुरुवात केली आणि चाळीस वर्षामध्ये हे एक क्षेत्र तयार केलं. बुद्धगयेमध्ये गुरुजींनी पाहिलं, तिथेही एक सुंदर बिल्डिंग बांधली की ज्यामध्ये दोनशे लोक राहू शकतात.
साधू
बुद्धगयेच्या विहारामध्ये दोनशे लोक आरामशीर झोपू शकतात, आंघोळी पांघोळी करून जेवण खावण करून पुढच्या मार्गाने ट्रिपला जाऊ शकतात. आणि हे बौद्धां महाराष्ट्रीयन बौद्धांचं हक्काचं ठिकाण झालं की एक भंतेजीला फोन केला की भंतेजी आम्ही या तारखेला येत आहोत, की त्यांचं बुकिंग झालं आणि त्यांना काही चिंतन नाही, काही टेन्शन नाही, सगळ्या सुखसोयी तिथं उपलब्ध होतात. तर अशा प्रकारे बुद्धगयेमध्ये सुद्धा खूप चांगलं सेंटर आपण बनवू शकलो. त्यानंतर हिरानंदानी गार्डन पवई या ठिकाणी सुद्धा खूप संघर्षाने तिथं एक सुंदर विहार त्या ठिकाणी बनवू लागलेला आहे. काही दिवसामध्ये ते पण मूर्त स्वरूपात ते बुद्धविहार होणार आहे. तर आम्ही आमच्या जीवनामध्ये कालखंडामध्ये या पासष्ट वर्षाच्या कालखंडात पंधरा वीस पंधरा वीस वर्ष तर आमच्या शिकण्या शिक्षणात गेले, पण त्यानंतरचा कालखंड धम्म प्रचार आणि प्रसारात घालवला. अमेरिकेपर्यंत, जपानपर्यंत, श्रीलंका कित्येक वेळा, थायलंड कित्येक वेळा, बांगलादेश कित्येक वेळा, खूप लोकांना ट्रिप घडवल्या, खूप लोकांना मार्गदर्शन केलं. एक लक्झरी बस घेऊन लोकांना बुद्धगया सारनाथ दाखवत राहिलो अनेक वर्ष आणि आज त्या ठिकाणी राहण्याची सुखसुविधा करता आली. तर मुद्दा हा आहे की आम्ही पर्यटन करणं फार गरजेचं आहे. जिथं जिथं बुद्धांचे पाय लागलेले आहेत ती ती भूमी खूप ऊर्जा भूमी आहे, खूप ऊर्जा देणारी, ताकद देणारी भूमी आहे. म्हणून कमीत कमी चार ठिकाणं तर प्रचंड शक्तिशालीच आहेत आपल्यासाठी, बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी. पण उपठिकाणं पण खूप महत्वाचेच आहेत, जसे राजगिरी आहे, नालंदा आहे,
सावस्ती.
अनेक अशा प्रकारचे स्तूपा आहेत, नवीन नवीन सुद्धा खोदकाम होऊ लागलेले आहेत. तर हे सगळे जे काही ठिकाण आहे जिथं बुद्धांचे पावलं लागलेले आहेत, बुद्धांनी कुठं कुठं वर्षवास केलेले आहेत, तर ते सगळे ठिकाणं प्रचंड शक्तिशाली ऊर्जाभूमी आहे. आणि त्या ऊर्जाभूमीवर आपण जेव्हा जातो तेव्हा मात्र त्या ऊर्जेच्या संपर्कात आपण येतो. भगवंताच्या ऊर्जेच्या संपर्कात येणं अतिशय दुर्लभ आहे आणि म्हणून हे पर्यटन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
साधू साधू.
तर एकंदरीत तुमचे चेहरे पाहिल्यानंतर असं लक्षात येते की तुम्हाला लय भुका लागल्या.
हे खूप महत्वाची आहे. आजची गोष्ट महत्वाची
कधी कधी जेवण तयार होते आणि कधी कधी पोटात जाते, अशा प्रकारचं एक मानसिक अवस्था तयार होते. तर काही हरकत नाही, तुमचं जेवण तयार होऊ लागलं, गरम गरम भोजन तुमच्या पोटात जाणार आहे. कोण लक्ष देऊ लागलं तिथं काळजीपूर्वक आहे ना सगळे?
नाही. काही अडचण नाही.
खूप आहे.
तर लवकर त्याची व्यवस्था होईल. आम्ही एक मोठा हॉल पण इथं बाजूला बांधून ठेवलेला आहे. पर्यटक लोक आल्यानंतर त्या हॉलमध्ये झोपायची पण व्यवस्था केलेली आहे. आज पाणी नव्हतं तर आम्ही स्वतः पाण्याच्या टाकीकडे गेलो आणि पाणी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न केले की म्हणलं हे उपासक आमच्याकडे येतात, पाणी पाणी नाही भेटलं तर कसं होईल, तर दोन छोटे टँकर आणून टाकले. तर अशा प्रकारे तुमचं आगमन आमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. म्हणून अतिथी देवो भव असं संबोधलं गेलेलं आहे की अतिथी हा कोणत्या रूपात आपल्या विहारात येईल, कोणत्या रूपात आपल्या घरी येईल सांगतायत, म्हणून त्यांचा आदर तिथं आपल्याकडून होणं फार गरजेचं आहे. बुद्धगयेमध्ये विहार बनवण्याचं आमचं प्रयोजन असं होतं, आज विहार बनवणं बुद्धगयेत इतकं सोपं नाही. एक गुंठा जमीन घ्यायला आता तिथं पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाख, जसं जवळ जा तुम्ही मेन टेम्पलच्या तसतशा किमती वाढत वाढत जातात. एक एक कोटीपर्यंत एक एक गठ्ठा, एक एक गुंठा जमीन तिथं झालेली आहे. आम्ही जी जमीन घेतलेली आहे चार गुंठे, तेही आजच्या तारखेला तीस लाख रुपये गुंठा जमीन आहे. तर चार गुंठे जमिनीवर आम्ही कमीत कमी अस्सी नव्वद लाखाचं बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे दोन कोटीच्या पुढे त्या ठिकाणी प्रॉपर्टी आपण बौद्धांची तयार करून ठेवलेली आहे.
साधू साधू साधू.
साधू साधू.
कारण बौद्ध भिक्षूंची काही प्रॉपर्टी नसते आणि बौद्ध भिक्षूंना खिसा जातो चिवराला, चिवराला खिसा नसल्यामुळे चिवरातून काढायची बी नसते आणि चिवरात टाकायचीही नसते. म्हणून उपासकांचं दान घेतलं आणि उपासकासाठीच ती वास्तू उभी केलेली आहे. तर अशा प्रकारे अनेक लोक त्या ठिकाणी सुखावतात, त्या ठिकाणी आनंद होतात. तर बुद्धगया दुर्लभ दर्शन काय? जसं मुस्लिम समाजांनी हजचं दर्शन अतिशय दुर्लभ मानलं गेलं, हज हज यात्रा जातात मुस्लिम लोक, तर ते मुस्लिम कष्टाच्या कमाईने हजला जातात. कष्टाच्या म्हणजे बेईमानाच्या कमाईने कमाईने नाही जात. कोणी दिलेत पैसे, कुणाकडून काढलेत पैसे वेगळ्या पद्धतीनं, अशा कुठल्याही चुकीच्या पैशाने ते हजला जात नाही. अगदी मेहनतच्या, कष्टाच्या, घमायच्या पैशाने ते लाख रुपये जमा करतात आणि लाख रुपये ते खर्च करून येतात. आता तुम्हाला बुद्धगयेला काही लाख रुपये लागत नाही. जाण्या येण्याचं तिकीट फक्त तुमचं दोन हजार होतं. मुंबईवरून बसले की डायरेक्ट गयामध्ये अगदी झोपून जाता येते, झोपून येता येते, दोन हजार रुपयाच्या तिकीटवर जाणं येणं.
फार दूर आहे का? काय दूर नाही तेवढं. अगदी तुमची संडेची एक पार्टी आहे. संडेला कोणी पाहुणे आले की हजार दोन हजार जातातच, हे द्यायचं, हे खाऊ घालायचं, ते खाऊ घालायचं.
हो जातो.
तर अगदी तशा प्रकारे खूप काही लांब ठिकाण नाही बुद्धगया. आणि असं पण मनात आणायचं नाही की बुद्धगया खूप बिहारमध्ये आहे, बिहारचे लोक खूप वाईट आहेत आणि मग इथल्या लांब कसं आपण एकटे दुकटे जाऊ, आपल्या फॅमिलीसहित जाऊ. तर तुम्ही आपल्या कुटुंबासहित येऊ शकता आणि कुटुंबासहित तुम्ही आठ दिवस, पंधरा दिवस खूप शांततेने बुद्धगयेमध्ये राहू शकता. बुद्धगयेचं दर्शन तुम्ही मनोभावे करू शकता. हे विदेशी बौद्ध याच पद्धतीने येतात की बुद्धगयेमध्ये आम्हाला पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने, तीन महिने राहता आलं पाहिजे, म्हणून ते आपल्या देशामधून बुकिंग करतात हॉटेल्स आणि त्या बुकिंग करून तिथं येतात आणि अशा पद्धतीने राहतात. आमची मंडळी आता ट्रीपमध्ये येतात आणि ट्रीपमध्ये संयोजकाला काही पैसे मिळवायचे असतात, कारण तो संयोजक तर काही फुकटामध्ये लॉसमध्ये तर काही नेत नाही.
प्रवचन चालू आहे.
मग तो अगदी हा चला या बुद्धगयेला, हे बुद्धगया आहे, हा बोधवृक्ष आहे, इथं भगवंताचं वज्रासन आहे, हा पाहिलं का, आणि चला लवकर, दोन दिवसात जायचं आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं की नाही पाहिलं, ओझरतं पाहिल्यासारखं होतं आणि तुम्ही लगेच पुढे निघून जाता. तर तुम्हाला जर भगवंताच्या एनर्जीला टच व्हायचं असेल, भगवंताच्या ऊर्जेला जर तुम्हाला टच व्हायचं असेल, तर त्या बोधवृक्षाखाली तुम्ही कमीत कमी आठ दहा दिवस तरी शांत बसले पाहिजे. तुम्ही तुमच्या मनोकामना पण त्या बोधवृक्षाखाली व्यक्त केल्या पाहिजेत. तो बोधवृक्ष एक कल्पवृक्ष आहे, खूप शक्तिवान वृक्ष आहे. भगवंताने उगीच निवड केलेली आहे बोधवृक्षाची, आणि तो बोधवृक्ष भगवंताच्या संबोधीचा साक्षीदार आहे.
सात.
संबोधीचे साक्षीदार असलेल्या बोधवृक्षाजवळ जेव्हा तुम्ही तुमचं मन उघडं करता, जेव्हा तुमचं मन तिथं व्यक्त करता, तेव्हा तुमच्या मनोकामनाही जशा कल्पवृक्ष असतो तो कल्पवृक्षामध्ये खाली बसल्यानंतर तुम्ही ज्या मनात भावना आणता त्या पूर्ण होतात. त्याही पेक्षा पॉवरफुल हा बोधवृक्ष आहे कल्पवृक्षपेक्षा. म्हणून मी एका श्रीलंकन अगदी वृद्ध आई होती, कमीत कमी पंच्याऐंशीच्या दरम्यान, पंच्याऐंशी वर्ष वय असलेल्या आईला विचारलं, Mom, how many time you visit Buddha Gaya? तर तिनं काय उत्तर द्यावं, म्हणे अनकाउंटेबल टाइम.
हो.
अनकाउंटेबल म्हणजे काय? मोजता येणार नाही इतक्या वेळ आली म्हणे.
हो बरं.
म्हणजे बघा, श्रीलंकेहून यायला कमीत कमी एक ते दीड लाख रुपये लागतात, तर तिने इतक्या वेळेस ती आली की मोजता येणार नाही इतक्या वेळेस ती आली. म्हणजे मी लहान होते तेव्हा आई वडिलांसोबत आले, नंतर माझं लग्न झालं तर माझ्या पतीसोबत आले, नंतर मला मुलं झाले तर आम्ही मुलासोबत आलो. तर असं करत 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 कित्येक वेळा आम्ही येऊन गेलो म्हणे, तरी सुद्धा आमचं मन भरत नाही की आम्ही खूपदा बुद्धगयेत गेलो असं आम्ही कधीच म्हणत नाही. ज्या ज्या वेळेस येतो त्या त्या वेळेस नवं बुद्धगया वाटते, नवी ऊर्जा मिळते, नवी ताकद मिळते, नवा उत्साह मिळतो. तर अशा प्रकारे विदेशी बौद्ध प्रचंड शक्तीनिशी, प्रचंड ताकदीनिशी त्या ऊर्जाला स्वीकारतात आणि ते राहतात सुद्धा. आठ आठ दिवस त्या बोधवृक्षाखाली ध्यान करतात, वंदना करतात, बोधवृक्षाला खीरदान करतात, भगवंताच्या मूर्तीला चिवरदान करतात. आता हे सगळं आमच्या बौद्धांनी करायला पाहिजे. पण आमचे बौद्ध ट्रिपमध्ये येतात, दहा दहा रुपयाचे दोन कमळाचे फुलं घेतात आणि दोन कमळाचे फुलं बुद्धाला वाहून म्हणतात, भगवान आमच्यावर लक्ष ठेवा, आमच्या परिवारावर लक्ष ठेवा, आमच्यावर लक्ष ठेवा, सगळ्यांना सुखी ठेवा, हे आमचे दोन कमळाचे फुलं तुम्हाला आम्ही अर्पित करतो. तर पाच मिनिटाच्या व्हिजिटमध्ये तुम्ही लगेच निघून जाता, लगेच डोंगेश्वरी, लगेच इकडे तिकडे, लगेच दुसऱ्या दिवशी राजगिरी नालंदा करून चालले सारनाथ, सारनाथवरून चालले तर लुंबिनी, लुंबिनीहून आपल्या कुशीनगर, कुशीनगर लुंबिनी, असं फिरून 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 निघून जातात. पण शांत चित्ताने राहण्याची संधी ट्रिपमध्ये मिळत नाही. आणि म्हणून आपल्या परिवारासोबत या, राहा आमच्याकडे बुद्धगयेमध्ये. आणखी जिथं जिथं विहार आहे तिथे तिथे तुम्हाला राहता येईल, असं काही नाही कोणी हाकलून देत काही. फक्त मनासारखं थोडंसं दान धर्म करायचं की भंतेजी हे माझ्या श्रद्धेनं दान देत आहोत तुमच्या विहारासाठी, आम्हाला इथं राहायला दिलं. कारण हॉटेलचे भाव तर तुम्ही पाहिलेले आहेत, एका दिवसाला दोन हजाराच्या पुढेच भाव आहेत. तर अशा प्रकारे आपलं वास्तव्य जर प्रत्येक ठिकाणी झालं, बुद्धगया, सारनाथ, कुशीनगर, लुंबिनी, आणि तुम्हाला त्यातल्या त्यात जर विपश्यना कोर्स करण्याची संधी उपलब्ध झाली, कारण बुद्धगयेमध्येही विपश्यना कोर्स सेंटर आहे, कुशीनगरमध्ये पण आहे, सारनाथमध्ये पण आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला ध्यान करण्याची संधी मिळेल मिळाली तर मार कसे ठोसे मारते, मार तुम्हाला कशा प्रकारे शिबिरातून बाहेर पडवते त्याचीही अनुभूती येते. आपलाच मार आपल्यालाच म्हणतो, चल पळ इथून, चल पळ इथून, नको थांबू इथं, नको थांबू इथं. काहीतरी घडलं घरामध्ये, काहीतरी वागलं झालं घरामध्ये, अनेक प्रकारचे विचार, अनेक प्रकारचे विचार.
अनेकदा पळवण्याचा प्रयत्न करतो. असा तो मार्ग, त्याची अनुभूती येतो बुद्धगयेमध्ये, सारनाथमध्ये, कुशीनगरमध्ये, लुंबिनीमध्ये सुद्धा. आणि म्हणून ह्या सगळ्या अनुभूती घेण्यासाठी बुद्ध धर्माच्या काही लोक मुद्दामहून तिथं शिबिर करण्यासाठी येतात. काही महिला मुंडन करून श्रामणेरी बनून दहा दहा दिवसाचे कोर्स करतात. आमच्या विहारामध्ये सुद्धा आम्ही पंचवीस पंचवीस महिलांना श्रामणेरी बनवून तिथं कोर्स दिले. त्या ठिकाणी मुंबईच्या महिला होत्या, औरंगाबादच्या महिला होत्या, तर त्यांनी सुद्धा चिवर घालून त्या ठिकाणी राहिल्या. त्यांना खूप आनंद झाला की आमच्या अंगावर भगवंताचं कषाय वस्त्र आलं, हे खूप मोठं पुण्य अर्जन केलं. तर काहीमध्ये खूप चेंजेस झाले, काहीमध्ये खूप श्रद्धा निर्माण झाली आणि काही जैसे थेच त्यांचं टॉकेटिव्ह बोलणं काही कमी नाही झालं. तर अशा प्रकारे तुम्हाला पुण्य पारमिता वृद्धिंगत करण्यासाठी, आपली पुण्याची पारमिता वाढवण्यासाठी पैशाचं दान दिलं पाहिजे असं नाही. तुम्ही व्यक्तिशः तिथं इन्व्हॉल्व होऊन त्या क्लायमेटमध्ये, त्या वातावरणामध्ये, त्या ऊर्जेशी तुम्ही संपर्कात येणं ही तुमच्या पुण्य पारमिता वृद्धिंगत होण्याचं लक्षण आहे. तर त्या पद्धतीनं तुम्ही आपला विकास करण्यासाठी आपल्या स्वतःचं, आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी, आपले पुण्यकर्म वाढवण्यासाठी अधूनमधून वर्षातून एकदा सहज तिकीट काढायचं आणि जायचं, आठ दिवस राहायचं, परत आपल्या घरी जायचं. आता बऱ्याच लोकांना अगोदर मामाच्या घरी जायची इच्छा होती, आता मामा काही कामाचा नाही राहिला. स-, सगळ्या बहिणी भावाला, भावाला म्हणतात, भाऊ तू तुझा संसार पाहत, आम्ही लय सुखी आहोत, काही आम्हाला तुझ्या साडीचोळीची गरज नाही, आता आम्हाला दिवाळी नको आणि भाऊबीज बी नको. तर अशी गत झालेली आहे भावा बहिणीची पण. म्हणून ज्यांना ज्यांना इच्छा असते अशा दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये त्यांनी सरळ तिकीट काढायचं बुद्धांकडे, बुद्धगयेत जायचं. काही कोणी नातेवाईकाकडे आता काही पडलेलं नाही आणि कोणी नातेवाईक तुमची खूप काही आदर सत्कार करणार नाही. एक दिवस दुसरा दिवस, एक दिवसाचा पाहुणा दुसऱ्या दिवशीचा पाहुणा, तिसऱ्या दिवशी लाल लावणार. म्हणून लाल लावण्यासारखं कुणाच्या घरी राहायची गरज नाही. बुद्धाकडे मात्र तुम्ही कितीही दिवस राहू शकता, आनंदमय राहू शकता, उत्साहवर्धक राहू शकता, ऊर्जा आपल्यामध्ये घेऊ शकता. अशा प्रकारची शक्ती तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे लाभू शकते. आणि म्हणून आम्ही हे सगळं सोडून बुद्धगयेमध्ये असतो. आता येणाऱ्या अकरा तारखेला आम्ही बुद्धगयाला पोहोचणार आहोत. तिथं सुद्धा महाबोधी मुक्ती आंदोलनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उपोषणाचा, आमरण उपोषणाचं आयोजन केलेलं आहे.
महाबोधी मुक्तीच्या आंदोलनामध्ये तुम्हाला <clears throat> चांगलं माहीत असेल की भंते सुरेश ससाई होते जपानचे. त्यांनी नागपूरवरून बरेच आंदोलन उभं केले. खूपदा त्यांनी मोर्चे नेले बुद्धगयेला, दिल्लीला, पण त्यांच्या कुठल्याच याला त्यांनी भीक घातली नाही. उलट त्यांना एक पद देऊन टाकलं आणि गप करून टाकलं, मायनॉरिटीचं एक अध्यक्षपद देऊन टाकलं. त्यानंतर आता एका तिबेटियन माणसाने पुढाकार घेतला आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी जागा केला आणि संपूर्ण बिहारमध्ये त्यांनी बिहार पेटवलं अक्षरशः. आणि सगळ्या बिहारमध्ये लोकांमध्ये चेतना जागी केली की तुम्ही सगळे या आणि हे बिहार आपल्या ताब्यात करा. हिंदूंनी, महंतांनी हे विहार त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे आणि नको त्या मूर्त्या ते बुद्ध विहारामध्ये बसून बुद्ध विहार हा विष्णूचा अवतार आहे हे सिद्ध करण्यासाठी त्यांचे गेल्या दीडशे वर्षापासूनचे प्रयत्न आहेत. यांनी पंतप्रधान, पहिला पंतप्रधान त्यांच्याकडे सुद्धा अनागारिक धम्मपालांनी खूप याचना केली, खूप मागणी केली पंडित जवाहरलाल नेहरूकडे की हे बौद्धाचे चित्र आहे, हे बौद्धांच्या ताब्यामध्ये असू द्या. त्यांनी त्यावेळेस नाईन्टीन फोर्टी नाईन एकोणपन्नासचा कायदा होता की आपली घटना लागू झाली नव्हती, तरी त्यांनी त्या कायद्यामध्ये गुंतवून ते बुद्धविहार ताब्यात घेतलेला आहे. तर तो कायदा नष्ट करण्यासाठी आणि बुद्धविहार बौद्ध ताब्यात होण्यासाठी प्रयत्न जोरात सुरू आहे.
मूर्त्या पाय ना का भारी.
तर खूप थकलेल्या लोकांच्या मनावर अधिक काही ओझं टाकत नाही.
सगळे देवताच्याच आहे.
तुम्ही खूप शांत चित्ताने बसलात, आनंदाने ऐकून घेतलं. पत्थर बोलते हे हे ध्यानात ठेवा, तो इतिहास ध्यानात ठेवा. ज्या ज्या ठिकाणी जाल तिथे सगळं आपल्या डोळ्याच्या कॅमेऱ्याने मेंदूमध्ये पक्क फिट करा आणि खूप त्याचं चिंतन करा. जेव्हा तुम्ही घरी जाल, जेव्हा तुम्ही कुठल्या तरी एखाद्या प्रॉब्लेममध्ये आहेत, अस्वस्थ माइंड आहे, तेव्हा हे सगळं ट्रिप आठवायची आणि ते ट्रिप आठवून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं. हे एक प्रकारचं चित्रण आपल्या डोळ्यासमोर राहिलं पाहिजे, एक प्रकारचा पिक्चर तुम्हाला दिसला पाहिजे. आपण इथं निघलो, इथं गेलो, इथं गेलो, इथं गेलो, हे असं पाहिलं, तसं पाहिलं, तसं तुम्ही सगळं चित्रण मनात ठेवा आणि तुमचं कल्याण. साधू.
साधू.
बस थांबा.
थांबा, जाऊ नका.